शालेय मुलांच्या भांडणाचा राग मनात धरून पालकांमध्ये झालेल्या हाणामारीत आरोपी शब्बीर अब्दुल गौंडी याने मयत सद्दाम शेख याची लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गळपट धरून गळा आवळून त्याचा खून केल्याचा गुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे नोंद झाला होता. त्यातील आरोपी शब्बीर गवंडी याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्याकडे जामिनाकरता अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाचे सुनावणीवेळी मयत इसम व आरोपी यांच्यामध्ये पूर्वीचे कोणतेही वैमनस्य नाही. सदरची घटना ही अचानक घडलेली दिसून येते. त्यासाठी कोणताही पूर्वनियोजित कट व पूर्वतयारी केलेली नव्हती. आरोपी विरुद्ध यापूर्वी कोणतेही गुन्हे नोंद नाहीत. सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला आहे. मैतास ज्या जखमा झालेल्या आहेत त्यावरून त्यास खून करण्याच्या इराद्याने मारहाण केले आहे हे स्पष्ट होत नाही, असा युक्तिवाद आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपी शब्बीर अब्दुल गौंडी यास जामिनावर मुक्त केले आहे.